महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना विमा, शेतकऱ्यांना शंभर टक्के विमा मिळालाच पाहिजे.
आणि शेतकऱ्यांसाठी एक निवेदन आम्ही दिलेले आहे. या ठिकाणी आपण पाहणी करण्यासाठी आलेले असताना आणि जसं लाडकी बहीण योजनेला आपण पंधराशे रुपये देतो, तर लाडक्या दाजीला पण काहीतरी योग्य हमी भाव मिळाला पाहिजे त्यांच्या पिकाला.
दोन दिवसापूर्वी संपूर्ण हिंगोली जिल्ह्यासह अनेक भागामध्ये अतिवृष्टी असा पाऊस झाला आणि त्या पावसाने होत्याचं नव्हतं केलं. शेतकऱ्यांच्या अनेक पिकांना त्याचा मोठा फटका बसला. यामध्ये तूर, कापूस, हळद, सोयाबीन अशा पिकांसह अनेक पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्याच झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी वसमत विधानसभेतील काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र जनरल सेक्रेटरी प्रीतीताई जयस्वाल यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली आणि पाहणी करून या ठिकाणी वसमत या शहरामध्ये आज मंत्री महोदय आले होते, त्यांना सुद्धा निवेदन दिलं. ताई, आज तुम्ही पाहणी केली, मंत्री महोदय यांना निवेदन दिलं, काय मागणी, काय सांगणार?
आज वसमत विधानसभा काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही मंत्री महोदय अनिल पाटील साहेब हे वसमत दौऱ्यावर असताना त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये काही दिवसापूर्वी अतिवृष्टी ही वसमत तालुक्यामध्ये नव्हेच तर हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये देखील झाली होती आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे शेतीचं बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, हळद असेल या पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, म्हणजे पीक पूर्ण खरडूनच वाहून गेलेलं आहे. आणि त्याचमुळे आज आम्ही मंत्री महोदयांना एक निवेदनामार्फत एक विनंती केलेली आहे की शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पंचवीस हजार रुपये हे दूर नुकसान भरपाई ही मिळाली पाहिजे, कारण जेणेकरून आज पीक हे हाताला आलेलं असताना आपण बघू शकता हे सोयाबीनचं पी पीक आहे आणि हे पूर्ण हे शेंगा ज्या लागलेल्या आहेत पूर्ण याचं नुकसान झालेलं आहे या पिकांचं. आणि बांधावर जाऊन आम्ही पाहणी देखील केलेली आहे. त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे झाडं हे माती लागून पूर्ण खराब झालेली आहे, खरडूनच वाहून पीक गेलेलं आहे. आणि अशामध्ये आज शेतकरी हवालदिल झालेला आहे. सणासुदीचे दिवस आहे आणि या दिवसामध्ये काही खर्च असतात, घर खर्चासाठी आपल्याला काही पैसे लागतात आणि याच्यामध्ये हे पीक जे हाताला आलं आलेलं होतं तर हे पूर्ण नुकसान झाल्यामुळे आज शेतकरीवर खूप मोठं आसमानी संकट हे आलेलं आहे. आणि त्याचमुळे सरकारने लवकरात लवकर आता पंचनाम्यामध्ये वेळ वाया न घालवता शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पंचवीस हजार रुपये हे दिले पाहिजे मदत निधी. आणि त्यामध्ये अति पावसामुळे बरेच जनावर हे वाहून देखील गेली होती, काही हा जनावरांचं देखील नुकसान झालेलं आहे. तर त्यामुळे आता ती जी जनावर आहेत त्यांचं पंचनामा आता होणं शक्य नाही, त्याच्यामुळे काही त्यांच्याकडे जो पुरावा असेल त्या जनावरांचा डोस वगैरे आपण देतो, तर तो पुरावा एक दाखवून त्यांना नुकसान भरपाई त्याचीही मिळाली पाहिजे, अशी एक विनंती आम्ही मंत्री महोदयांना केलेली आहे. आणि शेतकरी राजा आज एवढा परेशान आहे. आपण लाडकी बहीण बघतो, लाडकी बहीण योजनेमध्ये पंधराशे रुपये प्रति महिना या सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर चालू केलेलं आहे आणि ही एक चॉकलेटच आहे मला असं वाटतं महिलांसाठी. हे बऱ्याच काही म्हणजे हे निवडणुकीपुरतं दिलेलं चॉकलेट आहे, त्याच्यानंतर पण यांनी निवडणुकीनंतर पण ही योजना सतत चालू ठेवावी, महिलांची फसवणूक करू नये अशी मी एक विनंती सरकारला आपल्या माध्यमातून करते. आणि जशी बहीण लाडकी तसा दाजी पण लाडका असला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण की शेतकऱ्यांच्या पिकाला आज भाव राहिलेला नाहीये. शेतकऱ्यांच्या पिकाचं जे भाव आहे ते त्याच्यामध्ये कपात करून सोयाबीनला आज आपण बघू शकता साडेतीन साडे चार हजारापर्यंत त्याचा भाव आहे. आणि आमचं जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यामध्ये सात हजार रुपये सोयाबीनला भाव देण्यात आलं होतं. तर हे आज पिकाचं जे भाव आहे ते कमी करून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तुम्ही पंधराशे रुपये टाकतात, तर हे असं फसवणूक ही जी जनतेची होत चाललेली आहे या सरकारकडून, तर ही ही यांनी करू नये. आणि बहिणीला द्या तुम्ही पंधराशे रुपये महिना, पण दाजीचं पण आपण दाजीची देखील आपण काळजी घेतली पाहिजे, असंच मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छिते.
धन्यवाद ताई. ह्या होत्या प्रीतीताई जयस्वाल. गेल्या काही महिन्यापूर्वी वसमत शहरामध्ये ढगफुटी सदृश्य असा पाऊस झाला होता. त्यामध्ये वसमत शहरातील अनेक घरामध्ये पाणी शिरलं आणि अनेक नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्याही नागरिकांचं नुकसान झालेल्याची भरपाई मिळवून देण्यासाठी अत्यंत प्रीतीताई जयस्वाल यांनी प्रयत्न केले आणि त्यांचा त्यांना मोबदला मिळवून दिला. आणि अशाच प्रकारे आताही मोठ्या मोठ्या प्रमाणात पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्यामध्ये अनेक पिकांचं नुकसान झालं असेल, त्यामध्ये जनावरे वाहून गेले असतील, असं मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोबदला मिळावा यासाठी मंत्री महोदय यांना काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रीतीताई जयस्वाल यांच्या माध्यमातून त्यांना निवेदन सुद्धा देण्यात आलं. महाराष्ट्र LIVE NEWS, मी नागराज इंगडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.